नमस्कार मंडळी, मी रोहिणी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आणि आजचा व्लॉग थोडा वेगळा आहे. आजच्या व्लॉगमध्ये आत्या दिसणार आहेत तुम्हाला. आणि हे जे चालू आहे ते आमच्या शेतातले छोले आहेत, तर ते नीट करायचं काम चालू आहे आत्यांचं. आज मोबाईलची गॅलरी चेक करताना आत्यांचे बरेचसे व्हिडिओ होते माझ्याकडे आणि मी म्हटले की आत्यांची ओळख करून द्यावी तुम्हाला पण. हे जे छोले आहेत ते आम्ही तिघींनी मिळून छोले आणि हरभरे लावले होते घरच्या घरी. ते आम्ही बडवून घेतले तिघींनी मिळून. आणि आता आमचा स्वयंपाक चालू आहे, तोपर्यंत आत्यांचे हे पाकडायचं चालू आहे, यातला कचरा साफ करून घ्यायचं चालू आहे. तसं आत्यांबद्दल सांगायचं झालं तर आमच्या आत्या मनाने खूप हळव्या आहेत आणि इमोशनल पण आहेत. समोरचं एखादं टेन्शनमध्ये दुःखात दिसलं ना त्यांच्या डोळ्यात पाणी येतं. इवन सिरियल किंवा पिक्चरमध्ये जरी इमोशनल सीन चालू असला तरी त्यांच्या डोळ्यात पाणी येतं. असं म्हणतात हळवी माणसं जी असतात ती मनानं साफ असतात, तशाच आहेत त्या. आमचं दोघींची जेव्हा किचनमधली आणि बाकीची घरातली कामं चालू असतात तेव्हा आत्यांचं असं बाहेरची शेतातली कामं आहेत छोटी छोटी, तर ते करायचं चालू असतं. आणि त्यांचं खूप बारीक लक्ष असतं सगळीकडं. जसं की काही काही गोष्टी आमच्या लक्षात पण येत नाहीत, पण त्यांच्या लक्षात येतात त्या बारीक सारीक गोष्टी शेतातल्या इकडच्या तिकडच्या असतात. आणि आमची घरातली कामं झाली की आम्ही तिघी मिळून करतो, मग गप्पा टप्पा मारत. आम्ही चांगल्या मैत्रिणी आहोत एकमेकींच्या, त्यामुळे खूप गप्पा टप्पा मारत आमची कामं चाललेली असतात. आणि आता इथं चालू आहे की गिरणीत आपली स्वतःचीच गिरण आहे, तर त्याच्यामध्ये पीठ दळून घ्यायचं, ते चाळायचं आणि किचनमध्ये आणून ठेवायचं डबा भरून. तर हे पण काम आत्यांचं असतं. आणि पिठासोबतच आपल्या शेतातला कढीपत्ता आणून स्वच्छ धुवून मग फ्रीजमध्ये आणून ठेवायचा किंवा लसूण सोलून आणून ठेवायचा फ्रीजमध्ये. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी आत्यांकडं खूप बारकाव्यानं करतात त्या. आणि सकाळी सकाळी आम्हाला गडबड असते, मुलांच्या डबे बनवायचे असतात, सकाळी सकाळी जेवण करायचं, सगळे एकत्र फॅमिली असल्यामुळे स्वयंपाक पण जास्त क्वांटिटीमध्ये असतो. तर त्याच्यामुळे ह्या गोष्टींच्या आत्यांची हेल्प होती. जरी किचनमध्ये स्वयंपाकाला त्या नसल्या ना तर मागं सगळं त्यांनी ते करून ठेवलेलं असतं, त्यामुळे स्वयंपाक पण खूप लवकर होतो आमचा. त्याच्यानंतर प्रॉपर प्लॅनिंगनं शेतात भाज्या लावणं. मग तर मी व्हिडिओ एक टाकला होता, त्या आत्याने भाज्या लावल्या होत्या, त्याच्यामध्ये गवार लावली होती, भेंडी लावली होती, गोसावळ होतं, भोपळा होता, कोथिंबीर होती. एवढ्या सगळ्या भाज्या त्या बारकाव्याने लावतात. आणि आत्याने शेतात ज्या मेथी लावल्या होत्या तर त्या मेथ्या तयार झाल्या होत्या आणि त्याच्यामध्ये थोडासा कचरा होता, तर तो साफ करायचा चालू आहे आता इथे. तर ह्या मेथ्या सगळ्या व्यवस्थित क्लीन करायच्या आणि हवाबंद डब्यामध्ये भरून पॅक करून ठेवायच्या, जेव्हा लागेल तेव्हा इझिली घेता येतील अशा हिशोबाने. आणि त्यांच्याकडे एक शिकायसारखी एक गोष्ट आहे की त्यांच्याकडे नीटनेटकेपणा खूप आहे. साधी कपड्याची घडी जर घालायची असली ना तर त्या एवढ्या प्रॉपर घडी घालतात, टाईम घेतात पण प्रॉपर सगळं करतात. जसं बेडशीट हातरायचं झालं तर कुठेच घडी नाही पडणार, एवढं प्रॉपर काम असतं त्यांचं. आणि विचार पण जुने मागासलेले अजिबात नाही, नेहमीच आमच्या पिढीसोबत मॅच होतात त्यांचे विचार. जेव्हा आमच्या घरी काही कार्यक्रम असतो किंवा काहीतरी सणवार असतात त्यावेळी आदल्या दिवशी किंवा 2-4 दिवस आधी आमच्या तिघींचं डिस्कशन चाललेलं असतं की प्रॉपर प्लॅनिंग कार्यक्रमाचं काय असणार, कसं असणार. तेव्हा पण आत्यांचा एकदम प्रॉपर एखादा असा मुद्दा असतो ना, तो हां ठीक आहे आता हेच करायचं असं ठरतं आमचं. आणि घरात पण साधी भाजी जर वेगळी करायची म्हणलं ना त्या नेहमी ॲप्रिसिएट करतात आम्हाला, हां ठीक आहे करून बघू आपण असं. आणि चांगलं झालं तर कौतुक पण करणार.
आणि इथं आत्या मामांच्या ॲनिव्हर्सरीचा व्हिडिओ होता हा. तर त्यांचं सेलिब्रेशन आम्ही घरी बनवला होता केक वगैरे. आम्ही बाहेर पण जेवायला गेलो होतो त्या दिवशी. मामा आमचे आर्मीमध्ये असल्यामुळे आत्यांची बरीच वर्ष बाहेर काढलेत त्यांनी. राजस्थानमध्ये, हरियाणामध्ये आणि पंजाबमध्ये त्या राहिलेल्या आहेत. त्यामुळे त्यांचे हिंदी पण खूप चांगलं आहे, फ्लुएंट एकदम. हिंदी सिरियल विरियल बघतात त्या, त्यांना चांगलं समजते हिंदी. आणि मुलांसोबत पण त्या हिंदीमध्ये पण बोलतात अधूनमधून. आणि तिकडे राहिल्यामुळे तिकडच्या लोकांचं पण बऱ्यापैकी कल्चर त्यांना माहीत आहे. आर्मीमध्ये रिटायरमेंट घेतल्यानंतर मामा परत गावी आले आणि शेती डेव्हलप केली त्यांनी. आणि नव्यानं त्यांची शेतीमधली सुरुवात, त्याला आत्यांनी मात्र खंबीर साथ दिली. तर दोघांनी मिळून खूप काही डेव्हलप केलं शेतामध्ये पण. शून्यातून जग निर्माण करणं तसंच काहीसं. आणि आता इथं त्यांचं मनुके वाळू घालायचं चालू आहेत. मनुके म्हणजे पेटी अख्खी आणली होती मनुक्याची विकत, तर ते त्याच्यावर औषधं हे फवारलेले असतात ना, म्हणून ते स्वच्छ केलेत आणि आता हे वाळवून मग फ्रीजमध्ये ठेवायचं काम असतं. आणि इथं मी व्हिडिओ घेत होते तेव्हा आत्या मला सांगत होत्या की आमच्या लग्नाच्या आधी पण आमच्या द्राक्षाच्या बागा होत्या आणि मनुके आम्ही पण घरी बनवायचो. पण आत्ता सध्या असं होतं की उत्पादन खर्च एवढा जास्त आहे द्राक्षाचा आणि तेवढा रेट भेटत नाही आपल्याला. त्यामुळे आत्ता मी द्राक्षाच्या बागा नाही आहेत आमच्याकडे, आम्ही काढून टाकलेत आणि आता आम्हीच मग मनुके विकत आणून खातोय. आणि आता इथं आत्याने आपल्या शेतातली घोसावळी आणलेत तोडून भाजीसाठी. आता ही घोसावळी आणायची, धुवायची आणि फ्रीजमध्ये ठेवून ठेवून द्यायची. मग उद्या किंवा परवा 2-3 दिवसांनी ह्याची भाजी बनवायची. असं एवढी बारीक कामं चालू असतात आत्यांची. आणि इथं मध्येच भैयाचं साफसफाई चालू आहे, ब्लॉक धुवायचं चालू आहे STPनं. आणि आता आलो शेतामध्ये, आम्ही हरभऱ्याची भाजी खोडायला आलो होतो. ताईने ब्लॉक टाकला होता त्यावेळी. तर इथं आत्याचं बघा बारकाव्याची कामं, हात काळे होते म्हणून हातामध्ये ग्लोव्ज घातलेत कागदाचे आणि त्याच्यावर हरभऱ्याची भाजी तोडायची चालू आहे.
सगळी मोठी जी भाजी बसते ना, पुन्हा ते हात नाही होत, चिदऱ्याच होते सगळं.
हा, आय बघू ट्विन्स कुठं आहेत आमची? <laughs> कळतंय ट्विन्स म्हणलं. हरभऱ्याची भाजी खुडायला आलोय. डाळे लागलेत तरी बी आता वरण वरण बघून बघून काढायची. रणी, मागच्या वेळेची भाजी आठवली का तू? कोथिंबीर खुडलेली.
ह्याच्यात जाऊ दे बघा.
हा हा.
तीच वरती तिकडे बघा, ते मुसली झाड बारकी आहे.
तिथली.
दोघी जण जाऊन बघून ये जाऊ, भळी कशा झाले.
अच्छा. चला.
मी पुण्याला असताना आत्याने तांदळाची खीर बनवली होती आणि ताईनं मला सांगितलेलं आत्याने खूप छान खीर बनवली होती. मग आता मी पुन्हा रिटर्न गेली जेव्हा गावाला तेव्हा आत्यांनी स्वतः खीर बनवली होती माझ्यासाठी आणि त्यावेळेस हा व्हिडिओ शूट केला होता मी. आणि परत ही खीर खूप छान झाली होती त्यांनी केली ती, मला तर खूप आवडली. आणि असं एकमेकींचे चोचले पण पुरवतो आम्ही. तर आजचा हा छोटासा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि आमच्या आत्या तुम्हाला कशा वाटल्या ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. बाय.